नमस्कार कालच्या माझ्या धुण या धड्याला सगळ्यांनी अगदी भरभरून प्रतिसाद दिला त्याबद्दल सर्वांचे मनस्वी धन्यवाद आज मी जो धडा घेऊन आले स्मशानातील मला दहावीला शिकण्यासाठी हा धडा होता आणि महाराष्ट्रात राहणाऱ्या प्रत्येकाच्या मनावर शेजारच्या गावात एक बलाढ्य सावकार मरण पावल्याची बातमी ऐकून भीमानं ताडकन उडी मारली त्याला समाधानाचं भरत आलं आनंद त्याच्या हृदयात माविना त्यानं त्या गावाकडे पाहून भरकन आपली नजर आकाशात सूर्याकडे झुगारली सूर्य तेव्हा मावळत होता आकाशात पावसाळी ढगांनी गर्दी केली होती ते नांगरून पडलेल्या जमिनीप्रमाणे ओबडधोबड दिसत होते त्या अकराळ विक्राळ ढगातून मावळता प्रकाश मुंबईवर वर्षत होता वारा मंद वाहत होता त्यामुळे ते घनदाट जंगल कर करत होतं आणि त्या जंगलात बसलेली ती पन्नास झोपडी भेदरलेली होती जुने पत्रे चटया फळ्या पोती यांनी तिथं घरांचा आकार घेतला होता आणि त्या घरात माणसं राहत होती बेकार वस्तूंनी तिथं छाया धरली होती दिवसभर पोटाच्या पाठी धावून दमलेली माणसं आता तिथं स्थिरावली होती सर्वत्र चुली पेटल्या होत्या हिरव्या झाडीतून शुभ्र धूर रेंगाळत होता, होता। पोरं खेळत होती एका प्रचंड चिंचेखाली भीमा विचार मग्न बसला होता त्याच्या हृदयात भयंकर हुरहुर उठली होती त्याला त्या मेलेल्या सावकाराची ओढ लागली होती त्याचा आत्मा कित्येक वेळा त्या गावाच्या स्मशानात जाऊन परत त्या चिंचेखाली येत होता भीमा पुन्हा पुन्हा सूर्याकडे पाहून त्या गावाकडे पाहत होता त्याला आता अंधाराची गरज होती म्हणून तो चुळबुळत होता त्याची लाडकी लेक नाबदा जवळच खेळत होती आणि बायको घरात भाकरी थापित होती हा भीमा अंगापिंडानं जबरा होता तो पहिलवानासारखा दिसे त्याचा प्रचंड मस्तक रुंद गर्दन दाट भुवया पल्लेदार मिशा रुंद पण तापट चेहरा पाहताच कित्येक दादांना हुडहुडी भरत असे भीमाचं गाव दूर वारण्याच्या काठी होत पण रेड्याचं बळ असूनही पोट भरत नाही म्हणून तो मुंबईला आला होता मुंबईत येऊन त्यानं काम मिळावं म्हणून सगळी मुंबई पालखी घातली होती पण त्याला काम मिळालं नव्हतं आपणाला काम मिळावं काम आणि कामगार व्हावं पगार आणावा बायकोला पुतळ्यांची माळ करावी अशी कित्येक स्वप्न फाटून भीमा निराश होऊन त्या उपनगरात जंगलात आला होता मुंबईत सर्व आहे पण काम आणि निवारा या दोन गोष्टी नाहीत त्यामुळे त्याला मुंबईचा राग आला होता आणि त्या उपनगराजवळ येताच शेजारच्या डोंगरात एका खाणीत त्याला कामही मिळालं होतं त्या जंगलात काम आणि निवारा मिळताच भीमाला आनंद झाला होता तो आपलं रेड्याचं बळ घेऊन त्या डोंगराला जणू टक्करच देत होता त्यांना टिकाव घेताच डोंगर मागे सरकत होते त्यानं सुतकी उचलताच काळे पाषाण तोंड पसरत होते त्यामुळे कंत्राटदार त्याच्यावर खुश होता आणि भीमाही संतुष्ट होता कारण त्याला पगार मिळत होता परंतु सहाच महिन्यात ती खाण बंद पडली आणि भीमावर बेकारीची कुऱ्हाड कोसळली तो एका सकाळीच कामावर रुजू झाला आणि लगेच त्याला समजले की आजपासून ही खाण बंद झाली आपलं काम सुटलं ही वार्ता ऐकून भीमा भांबावला उपासमार त्याच्या पुढे नाचू लागली क्षणात तो विवंचनेच्या डोहात बुडाला उद्या काय हा एकच प्रश्न तो स्वतःला विचारू लागला अंगातील कापड दाबून भीमा घरी निघाला त्यानं तिथे अंघोळ केली आणि उद्विग्न मनस्थितीत तो, तो घराकडे फिरला तो त्याची नजर एका राखीच्या ढिगाऱ्यावर स्थिरावली ती राख मढ्याची होती जळकी हाड सर्वत्र पसरली होती त्या मानवी हाडांच्या जळक्या खुळक्या पाहून भीमा अधिकच गंभीर झाला एखादा बेकार असेल बिचार कंटाळून मेलं असे, असेल सुटलं असेल एकदाच असं मनाला सांगू लागला आपणही असेच मरणार दोनच दिवसात उपासमार सुरू मग नाबदार रडेल बायको मलूल होईल आणि आपणही काहीच करू शकणार नाही इतक्यात त्या राखीच्या ढिगावर काहीतरी चमकलं तसा भीमा पुढे आला त्याने वाकून निरखून पाहिलं तिथे एक तोळ्याची सोन्याची अंगठी होती ती चटकन उचलून भीमा न करून त्याला आनंद झाला एक तोळा सोनं आणि तेही मढ्याच्या मढ्याच्या राखेत सोनं असतं याचा त्याला नवा शोध लागला जंगण्याचा नवा मार्ग सापडला आणि दुसऱ्याच दिवसापासून भीमा त्या प्रदेशात सर्वत्र हिंडू लागला नदी नाल्यातील मसनवटे तुडवू लागला प्रेताची राख जमून तो चाळणीने चाळू लागला आणि रोज त्या राखेतून सोन्याचे कण काढू लागला पाळी मुदी नथ पुतळी वाळा असे काही ना काही घेऊन रोज येऊ लागला भीमाचा हा नवा उद्योग चालू तो निर्भय होऊन राख चाळीत होता अग्नीच्या दाबाने प्रेताच्या अंगावरचं सोनं वितळून त्याच्या हाडात जात याचा त्यानं ठाव घेतला होता जळकी हड वेचून तो त्यातून सोन्याचे कण काढी कवट्या फोडी मनगटकुटी पण सोनं मिळवी भीमप्रेताची राख चाळून जगत होता त्यामुळे जगणे आणि मरणे यातील अंतरच त्याला कळेनासे झाले होते ज्याच्या राखेत सोनं असेल ती राख श्रीमंताची आणि सोनं नसेल ती राख गरीबाची अशी त्याची ठाम समजूत झाली होती मरावत श्रीमंतांना आणि जगावत श्रीमंतानच गरीबांना मरू नये असा त्याचा दावा होता अवमानित पामराला जगण्याचा काय मरण्याचा ही अधिकार नाही असं तो शेजाऱ्यांना दरडावून सांगत होता जो मरते वेळी तोळाभर सोनं दाढत घेऊन मरतो तो भाग्यवान असतो आस असं त्याचं मत होतं बेकारीच्या चटक्यांनी त्याला उग्र केलं होतं तो रात्रंदिवस मसनवाटीत धुंडाळीत होता मढ हे त्याच्या जीवनाचं साधन झालं होतं त्याचं जीवन मढ्याशी एकरूप झालं होतं सूर्य मावळला सर्वत्र अंधार पसरला भीमाच्या बायकोनं भीमाला जेवण वाढलं तो गंभीर होऊन जेवू लागला आज हा कुठंतरी जाणार हे लक्षात येऊन ती हळूच म्हणाली आज कुठं जाणार वाटतं मला वाटतं हे काम नको आपल्याला कुठंतरी दुसरं काम करा मढ मढ्याची राख सोनं संसार हे सारच विपरीत आहे लोक नावं ठेवतात तू बोलू नको तिचं बोलणं ऐकून भीमाचं मन दुखावलं तो चिडक्या स्वरात म्हणाला मी काहीही करन त्यांचं काय जातं माझी चूल बंद झाल्यावर कोण पेटवणार आहे तसं नव्हे नवऱ्याचा तो उग्र चेहरा पाहून ती हळूच म्हणाली भूतासारखं हे हिंडणं चांगलं नाही मला भीती वाटते म्हणून म्हणते वाट्यात भूत असतात असं तुला कोणी सांगितलं अगं ही मुंबई भूतांचा बाजार आहे खरी भूत घरात राहतात आणि मेलेली त्या वाट्यात कुसतात भूतांची पैदास गावात होते राणात नाही भीमा म्हणाला त्याचं हे बोलणं ऐकून ती गप्प झाली आणि भीमानं निघण्याची तयारी केली तो गुरकून म्हणाला मुंबई चाळून मला काम मिळालं नाही पण मड्याची राख चाळून सोनं मिळालं डोंगर फोडला तेव्हा दोन रुपये मिळाले पण आता सहज ती राख मला दहा रुपये देते असं म्हणून तो घराबाहेर पडला तेव्हा बरीच रात्र झाली होती सर्वत्र निशब्द शांतता पसरली होती आणि भीमा निघाला होता भीमा अंधारातून निघाला होता त्यानं डोकीला टापर बांधलं होतं वर पोत्याची खोळ घातली होती आणि कंबर बांधलेली होती काखेत एक आणीदार पहार घेऊन तो ढेंगा टाकीत होता त्याच्या सभोवती घोर अंधार थैमान घालीत होता त्याला कसलीही भीती वाटत नव्हती परखर खजूर एवढा विचार करत होत आज तो बिथरला होता वातावरण घुमत होत क्षणोक्षणी गंभीर होत होत मध्येच एखादं कोल्ह्याचं टोळक हुक्की देऊन पळत होत एखादा साप सळसळत वाट सोडून जात होता दूर कुठंतरी घुबड घुतकार करून भेसुरतेत भर घालीत होत त्या निर्जन जंगलात सर्वत्र ओसाड दिसत होत कानोसा घेत भीमा गावच्या जवळ गेला त्यानं खाली बसून दूर पाहिलं गावात सामसून झाली होती अधून मधून कोणीतरी खाकरत होत एखादा दिवा डोळे मिचकावीत होता परिस्थिती अनुकूल आहे असे पाहून भीमाला आनंद झाला आणि तो चटकन स्मशानात चिरून त्या आजच्या सावकाराची नवी गोर शोधू लागला फुटकी गाडगी मोडक्या किरड्या बाजूला सारीत तो या गोरीवरून त्या गोरीवर उड्या मारीत निघाला प्रत्येक ढेपेपाशी जाऊन कडी ओढून पाहू लागला एका रांगेत तो नीर काढीत निघाला होता आकाशात ढगांनी गर्दी केली होती त्यामुळे अंधार अधिकच झाला होता पण एकाएकी वीज उठली होती ती ढगांच्या कप्प्यात नाचत होती पाऊस पडण्याचा संभव वाढला होता त्यामुळे भीमा घाबरला होता पाऊस पडला की नवी गोर सापडणार नाही याची त्याला चिंता पडली होती म्हणून तो चपळाई करत होता त्याला घाम फुटला होता आणि तो भान हरपला होता मध्यान रात्रीपर्यंत त्यानं सार स्मशानचं आलं या टोकापासून त्या टोकाला तो जाऊन पोचला या भयचकित होऊन मटकन बसला वर भरभरत होत मोडक्या केरडीच्या जुन्या झावळ्या फडफडत होत्या जणू कोणीतरी दातच खात असा होत असं ऐकू येत होतं आणि त्यातून भयंकर गुरगुर उठत होती कोणीतरी गुरगुरत होतं मुसमुसत होतं आणि माती उकरीत होतं त्याला नवल वाटलं तो पुढे सरकला तोच का सर्व काही शांत झालं आवाज येईनासा परंतु तोच कोणीतरी हात पाय झाडीत असल्याचा भास होऊन तो चमकला खटकन जागीच थांबला विद्युत गतीनं भीती त्याच्या देहातून सरकून मस्तकाकडे घावली आयुष्यात आज प्रथमच तो भयभीत झाला होता परंतु दुसऱ्याच क्षणी त्यानं स्वतःला सावरलं खरा प्रकार त्याच्या लक्षात आला आणि तो स्वतःच खजील झाला कारण जवळच ती नवी गोर होती आणि दहा पंधरा कोल्ही जमून तिला चौफेर उकरीत होती त्यानं मेलेल्या माणसांचा वास लागला होता गोरीवरचे दगड तसेच ठेवून दुरूनच त्यांनी घळी पाडायला आरंभ केला होता आजूबाजून गोर उद्ध्वस्त करण्याचं काम ती करीत होती परंतु पुन्हा त्यांच्यातही भयंकर स्पर्धा निर्माण झाली होती प्रथम मढ्याजवळ कोण जाणार या ईर्षेनं ती एकमेकांवर गुरगुरत होती पुन्हा नाकानं ना वास घेत होती आणि प्रेताचा वास येताच ती सर्व शक्ती एकवटून मारती ओढीत होती हा प्रकार लक्षात येताच भीमा चिडला त्यानं प्रचंड झेप घेतली आणि तो झपकन त्या गोरीवर जाऊन बसला लगेच गोरीवरचे दगड उचलून त्यानं त्या कोल्ह्यांच्या टोळीवर हल्ला चढवला अचानक झालेल्या त्या भडीमाराने कोल्ही चमकली चमकलीनी मुरून बसली तसा भीमाला चेवाला कोल्ह्यांच्या आधी आपणच गोर उकरावी असं ठरवून तो गोरीवरची माती काढू लागला आणि त्याच वेळी कोल्ह्यांनी भीमाला पाहिला एक कोल्हा धावला क्षणात भीमाचा लचका तोडून तो पुढे पडाला अंगावरचं पोतं फाटून त्यानं हातातील पहार सरळ सरळ धरली तो कोल्हा पुन्हा भीमावर धावला आणि त्याच्याशी झुंज घ्यायला तयार झाला कोल्हापुढे येताच त्यानं दणका दिला झपाट्यानं कोल्हा गारज झाला बाजूला पडून त्यानं पाय खुडून प्राण सोडला पुन्हा भीमा गोर उकरू लागला आणि मग सर्व कोली त्याच्यावर तुटून पडली भयंकर युद्धाला आरंभ झाला निम्मी मढे अर्धे उघडे केले होते पण कोल्यांच्या हल्ल्यामुळे तो भांबावून गेला आणि हातात पहार घेऊन त्याने ही प्रतिकाराला सुरुवात केली होती चारी बाजूंनी त्याच्यावर धावत होती आणि जिकडून कोल्हे येतील तिकडे तो दणका मारीत होता कोल्हे तीर पडून पडत होते आणि अचानक लचका तोडून पडत होते गावाच्या शेजारी ते अद्भुत युद्ध पेटलं होतं कुंतीपुत्र भीमाचं नाव धारण करणारा तो आधुनिक भीम कोल्ह्यांशी लढत होता उद्याच्या अन्नासाठी मढ्यासाठी आपली सर्व पणाला लावून लढत होता पशु आणि मानव यांचं मृतदेहासाठी दारुण रण पेटलं होतं कितीतरी उशिराने कोल्ह्यांचा हल्ला थांबला अंधारात दबा धरून ती सर्व कोल्हे विश्रांती घेऊ लागली आणि तो अवसर मिळताच भीमानं त्या गोरीतील ते प्रेत काढून मोकळं केलं अंगावरचा घाम पुसून टाकला आणि तो त्या गोरीत उतरला तोच पुन्हा कोल्ह तुटून तु तु पडली पुन्हा हणामारीला सुरुवात झाली परंतु भीमाच्या प्रचंड शक्तीपुढे अखेर कोल्ही पराभूत झाली त्यांनी आपला पराजय कबूल केला आणि लगेच भीमानं त्या प्रेताच्या काखेत हात घालून जोरानं ते प्रेत उपसून वर काढलं मग काळी ओढून प्रेताची पाहणी केली दडदडीत ताटलेलं मढ त्याच्या पुढे गोरीत उभवत त्यानं चपळाई करून प्रेताचा हात चाचवून पाहिला एक अंगठी सापडली कानात मुदी होती ती ओरबाडून काढली नंतर त्याला आठवण झाली की प्रेताच्या तोंडात नक्की सोनं असणार त्याच्या तोंडात बोट घातली आणि प्रेताची दातखिळी घट्ट बसली क्षणात त्याने आपली प्रहार प्रेताच्या जबड्यावर घालून त्याची बजळी उचकटली एका बाजूने ती प्रहार जबड्यात घालून दुसऱ्या बाजूने त्यानं आपलं बोट त्या प्रेताच्या तोंडात घातली आणि त्याच वेळी धरून बसलेल्या कोल्ह्यांनी कोल्होई केली सर्वांनी हुक्की देऊन पळ काढला पण त्याच्या ओरडीने गावातली कुत्री जागी झाली आणि कुत्र्यांनी गाव जाग केलं अर कोल्ह्यांनी प्रेत खाल्लं चला असं कोणीतरी ओरडलं मी ते ऐकून भीमा घाबरला त्याने प्रेताच्या तोंडातून एक अंगठी काढून खिशात टाकली आणि घाईघाईने पुन्हा डाव्या हाताची बोटं प्रेताच्या दाढीत घालून सर्व कोपरे चाचपून पाहिले आणि बोट काढून नंतर पहार काढण्याऐवजी प्रथम त्यानं पहारच काढली घटकन त्याची दोन बोटं प्रेताच्या दातात अडकली अडकीत त्यात सुपारी सापडावी तशी सापडली भयंकर कळ त्याच्या अंगात वळवळली आणि त्याच वेळी गावातून कंदील घेऊन माणसे येत असल्याची दिसली तसा भीमा भयभीत झाला त्यानं बोट काढण्याची शिकस्त केली त्याला प्रेताचा राग आला त्याच्याकडे येणारी माणसे पाहून तो अधिकच चिडला त्याने हातातील लोखंड प्रेताच्या टाळूवर जोरजोर मारले आणि त्या दणक्याने बोट अधिकच अडकली प्रेताचे दात बोटात रुतले त्याच्या अंगात मुंग्या उठल्या हेच खरं भूत हे आपणाला पकडून देणार लोक येऊन प्रेतासाठी मला ठार करतील नाहीतर मार मारून पोलिसांच्या हवाली करतील असं वाटून भीमा आगतिक झाला वैतागला निर्भान झाला सर्व शक्ती एकवटून तो प्रेतावर पहार करू लागला भडव्या सोड मला सोड तो जोराने ओरडू लागला गावकरी जवळ होते भीमा अडकला होता मग त्यानं विचार केला आणि नंतर प्रहार त्या प्रेताच्या जबड्यात आणि मग हळूच होत काढली तेव्हा ती कातरली गेली होती फक्त चांबडीला चिटकून लोंबत होती ती तशीच मुठीत घेऊन त्यानं पळ काढला भयंकर कळ अंगात उठली होती पण तो पळत होता तो घरी आला तेव्हा त्याला भयंकर ताप भरला होता त्याची ती स्थिती पाहून घरात रडारड सुरू झाली त्याच दिवशी डॉक्टरांनी भीमाची दोन बोट कापून काढली आणि त्याच दिवशी खाणीचं काम पुन्हा सुरू झाल्याची बातमी आली ती ऐकून हत्तीसारखा भीमा लहान मुलासारखा रडू लागला कारण डोंगर फोडणारी ती दोन बोटं तो स्मशानातील सोन्यासाठी गमावून बसला होता